जालन्यामध्ये दीपक बोराडे यांच्या उपोषण स्थळाजवळील अंबड चौफुली चौकामध्ये धनगर आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. हे आंदोलन करत धनगर आंदोलकांनी अंबड शहराकडे जाणारी वाहतूक रोखून धरली. तसेच धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली आहे.
मला सांगा, तुम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे, तुमची काय मागणी आहे आणि काय नाही?
या सरकारने गेले पंधरा दिवस झाले आमचे संघर्ष योद्धे दीपक बोराडे उपोषणाला बसलेले, परंतु या निर्दयी सरकारने या उपोषणाची दखल न घेतल्यामुळे आम्ही या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. जर सरकारने जर लवकरात लवकर आरक्षणाची अंमलबजावणी नाही केली तर यापेक्षा रोगरूप बघायला मिळून अख्ख्या महाराष्ट्रात धनगर समाज तांडव करेल एवढं मी सांगतो. फडणवीस सरकारने लवकरात लवकर दीपक भाऊची मागणी जी ती मान्य करावी व एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. उपोषण सोडावं, नसता पूर्ण महाराष्ट्रात तांडव झाल्याशिवाय दिसणार नाही.
जिल्हाभरात ठिकठिकाणी रास्ता रोको झाला.
आज जिल्हा भरात घनसावंगी असेल, जाफराबाद असेल, भोकरदन असेल, JALNA जिल्ह्यासह पूर्ण महाराष्ट्राला चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. या JALNA ठिकाणी अंबड चौफुली या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक एक दीड दीड किलोमीटर या ठिकाणी रांगा लागलेले आहे. तुम्हाला त्या रस्ता रोको चालू आहे. पूर्ण समाज आज मोठ्या ताकदीने रस्त्यावर उतरलेला आहे. या सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी, रस्ता पूर्ण महाराष्ट्रात तांडव होईल.
नाव काय?
माझं नाव शहादेव इने, मी घनसावंगी तालुक्यात आलो आहे.
दीपक भाऊचा उपोषण चालू आहे, अजून कोणी आलेले नाही त्यांना बघायला, शासनाकडून काही प्रतिसाद मिळत नाही, तू काय सांगशील?
अ, काही ना काही अ, निर्णय घेतला पाहिजे सरकारनी. अ, मागील पंधरा दिवसापासून अ, अ, दीपक भाऊ बोराडे अ, अ, बसलेले आहेत अ, उपोषणासाठी, तर त्यांनी सरकारने काही ना काही लवकरात लवकर अ, हे केलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे, हेच आमचं मनापासून मागणी आहे.
मागणी आहे.
आता काय केलं इथं तुम्ही आता?
आता आम्ही रस- रस्ता रोको आंदोलन केलंय, अ, चौका जाम झालाय पूर्ण. अ, त्याच्यासाठी अ, लो- माझं नाव ऐश्वर्या बाबासाहेब इंदुरे, मी जालन्यातून जालन्यातच राहते.
शासनाला जाग यावासाठी आम्ही हा मोर्चा केला.
अ, शासनाला जाग येण्यासाठी हे आम्ही अ, उपोषण करत आहे, रस्ता रोको आंदोलन केलं आहे.
रास्ता रोको लवकरात लवकर एसटीत आम्हाला.